आम आदमी पार्टीच्या वतीने काल 1 मे रोजी महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त परिवर्तन बाईक रॅली काढण्यात आली. पिंपरी विधानसभा अंतर्गत या रॅलीचे आयोजन आपचे पिंपरी विधानसभा अध्यक्ष संतोष इंगळे यांनी केले होते. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती 1 मे 1960 रोजी झाली. या आनंदाप्रित्यर्थ 1 मे रोजी महाराष्ट्र दिन म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात उत्साहात साजरा केला जातो व त्याचप्रमाणे जागतिक कामगार दिनानिमित्त उद्योगनगरी म्हणून आपली ओळख जपणारे पिंपरी चिंचवड शहरामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून रोजगारासाठी शहरात वसलेल्या कामगार बंधूंना मानवंदना देण्यासाठी या रॅलीचे आयोजन केल्याचे संतोष इंगळे यांनी सांगितले. आपची ही परिवर्तन बाईक रॅली याचे मैदानातून दुपारी 4 वाजता सुरू होऊन सायंकाळी 7 वाजता आकुर्डी येथील शहीद कामगार दत्तात्रय पाडळे यांच्या पुतळ्याजवळ समाप्त झाली. या रॅलीमध्ये आम आदमी पार्टीचे शहरातील कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शहीद कामगार दत्तात्रय पाडळे यांच्या पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर राष्ट्रगीताने रॅलीची सांगता झाली. ब्युरो रिपोर्ट, Aapla Awaj, Pimpri Chinchwad.